आज मार्केट थोडंसं डाऊन होण्याचे चान्सेस आहे.
का बरं हो?
समोर मार्केट डाऊन झालेलं आहे.
तरी साधारणतः किती डाऊन होईल?
बँगलोर पण डाऊन झाले, पन्नास रुपयांनी डाऊन होण्याचे चान्सेस आहे.
म्हणजे चारशे जायचं साडेतीनशे जाईल बुवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारचे तीन वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर काल चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत मार्केट चालू होतं. आज पण जवळपास तेच चालू असेल अशी अपेक्षा करतो, कारण मंडीत जवळपास जर बघितलं तर तीन वाजे सुमार फक्त दोन लाईन आहे, इतकी आवक आहे. जाऊन बघू आपण मंडीत. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर नवीन असलं मित्रांनो तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मंडीत जाऊन बघूया आजचा सरासरी वीस किलोसाठी काय बाजारभाव चालू आहे. काय भाव मागितला मित्रा?
काय तीनशे होते आज.
तीनशे रुपये. कुठला माल आहे? चांदवड. कुठला माल आहे?
मनमाड बालू.
मनमाड. काय भाव मागितला?
चारशे.
चारशे रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
साडेचारशे पाचशे.
साडेचारशे पाचशे. प्लॉट आहे का चांगले का अजून? नंतरचे आहे का प्लॉट?
नाही, नंतर
नंतर नाही, एवढं चालू आहे हेच आहे का? ठीक आहे, चाल. हा ना, पाऊस नाही का तिकडं? ठीक.
काय लावायचं?
बोला.
किती?
जरा लोकलला खाली करायचा.
कुठला माल आहे काका?
जरा
हिरापूर. कुठं आला तालुका?
लोकल म्हणू ना.
दोघांचे गाडी समोरासमोर आहे जरा.
हा,
चारशे एक.
धर रे.
चारशे एक. Farm asset.
हो, तुम्ही गाड्या गाड्या यायला पाहिजे, किती कमी करता पाहिला.
काय चालू आहे? काय चालू आहे? रेंज किती?
चारशे रुपये.
चारशे रुपये. खाली काय भाव होतो राहील?
हा, काय दहा वीस रुपये इकडे तिकडे.
आपला ऐका ना, तुम्ही गाड्या या ना, किती कमी करता पाहा ना
दहा वीस रुपये इकडे.
द्या आता पाचशे.
तिकडे.
काय चालत आहे?
गाड्यावर माऊली
गाड्यावर किती होते?
किती कमी अधिक करता ते आहे ना, पाहा तुम्ही.
हे बघा, तुम्ही त्यांनी गाड्यावर येतील ते पाहायला, पण जर शेतकरीनी एक वक्कल सांगून पाच वक्कल निघाले त्याचं काय करायचं?
तिकडे आले पाहिजे. सांगा त्या बरोबर सांगा.
नाही ना,
तिकडे बरोबर दिसतंय का?
अहो तुम्ही चांगले, बाकीचे सगळे चांगले नाही ना.
कसं आहे बाकीचे?
आम्ही शेतकरी, आम्ही खोटं बोलतो
हा,
दिसते ना, डोळ्याला दिसते ना तिकडे
कधी कधी.
एक
आम्ही काय आता
तुम्ही.
एक वक्कल म्हणून पाच पाच वक्कल निघते, त्याचं काय करायचं?
आम्ही व्यापारी का कामाला आहे, म्हणजे आम्ही कुठून लांबून नाही.
बरं, एक वक्कलची गाडी गेली तरी चारशे रुपये त्याला, थोडी वीस तीस कमीच करते ना.
आता ती प्रथा झाली ना ती.
प्रथा कायची, माल काय सगळा सारखाच देणार का तुम्ही?
हा,
घेऊन राहिले.
थोडासा लहान मोठा राहणार, त्याचेच वीस रुपये कमी होते.
मग आता आपले हाताचे पाचशे बोट सारखे नाही.
अहो त्याचेच वीस रुपये कमी होते मालक.
हे का होय बघा.
हा,
कुठले काका? कुठले?
होय का?
बोयगाव. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
पण मग काय हो काका, तुम्ही बोयगावचे, तुमच्या तालुका फायदा करून घेतो.
जायला पाहिजे चारशे साडेचारशे पाचशे.
तालुक्यात मंडी आमच्या, तुम्ही फायदा करून घेता, नंतर मार्केट डाऊन होतं.
माल माल पुरणार नाही ना हो तुमच्या तालुक्याला.
तुम्ही लवकर लावा. मग आमच्या का पाणी पाऊस राहतो ना जवळ.
तुमच्या तालुक्याला पुरत नाही ना माल. आता हे आमच्या तालुक्या येऊन सुद्धा माल एवढा कमी आहे.
मग तुम्ही आम्हाला जेवण दम दमदाटी करता राव, असं नाही ना.
पाय ना आपल्या.
मग तुम्ही आता खाली नाही कर.
काय भाव मागितले शाहू? काय भाव मागितले?
आता आले का? काय मंडी चालू आहे साधारण?
आज आहे साडेतीनशे साडेचारशे.
साडेतीनशे साडेचार. मागचा काय भाव दिला शाहूचा?
मागचा साडेचारशे दिला.
साडेचारशे. ठीक. बोकडदरा काय भाव मागितला आज?
एक्कावन्न चारशे
चारशे अक्कावन्न रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
पावणे पाचशे.
पावणे पाचशे, म्हणजे साडेचारशेत खाली होईल बा.
हा ना, तेच ना.
नवीन चालू झाला ना?
हा, तिसरा चौथा पुढा आहे.
ठीक. व्हरायटी अरे म्हणायचं ना.
अरे मान.
मित्रांनो, साधारणतः मंडी दोन पा दोन लाईन इतकी आवक आहे. भाऊ, काय चालू आहे आजची रेंज काय?
आज मार्केट थोडंसं डाऊन होण्याचे चान्सेस आहे.
का बरं हो?
समोर मार्केट डाऊन झालेलं आहे.
तरी साधारणतः किती डाऊन होईल?
बँगलोर पण डाऊन झाले, पन्नास रुपयांनी डाऊन होण्याचे चान्सेस आहे.
म्हणजे चारशे जायचं साडेतीनशे जाईल भाऊ. पुढं काय वाटतं दोन चार दिवसात?
दोन चार दिवसात काही होऊ शकतं,
डाऊन का बरं झालं तिकडे मार्केट, काय कारण त्याचं?
कारण बँगलोरचे माल मंड्यांमध्ये पोहोचले, पावसाचे माल खराब पोहोचले,
हां हां, त्याच्यामुळे डाऊन आहे.
होऊ शकतं.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे काका?
खडक
काय भाव मागितलं?
काय तीनशे साडेतीनशे.
काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे आज?
बस आम्हाला पाचशे जायला पाहिजे, पण जात नाही.
जात नाही. किती कुठं आहे आपला?
तर पाच सहावा.
पाचवा सहावा आहे. किती दिवस चालतील अजून प्लॉट साधारण?
संपले आठ पंधरा दिवसात, पंधरा दिवस.
आठ आठ पंधरा दिवसात संपून. नंतरचे कसं काय आहे का प्लॉट? नंतर नाही का? ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं बोलले? खडकोजर. कुठला माल आहे काका?
चिंचखेडचे.
चिंचखेडचा.
तीनशे अकरा रुपये लोक नाही नाही म्हणत.
काय भाव मागितलं आज? काय भाव,
काय मागत आहे? साडेतीनशे तीनशे.
काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
काय नाही, चारशे पुढे तर गेलं पाहिजे.
Farm asset, farm asset super माल आहे ना?
हा माल सुपर आहे, काय फुकट.
काय भाव मागितलं काका आज? कुठला आहे माल? उर्दूळ. काय काय रेंज चालू आहे आजची?
साडेतीनशे पावणे चारशे.
पावणे चारशे पर्यंत. ठीक.
काय बोल बोल.
पानेश्वर व्हेजिटेबल कंपनी. कुठला आहे माल? जळूके. काय भाव मागितला? काय भाव मागितला?
तीनशे एक्क्याऐंशी.
तीनशे एक्क्याऐंशी. गुवाहाटीला का? ठीक. काय चालू आहे सेटजी? नाही मंडी काय आजची?
लोकल डाऊन आहे.
का बरं?
पाऊस आहे तिकडे.
कुठं
हरियाणा, पंजाब, दिल्ली.
किती डाऊन आहे आज लोकल?
पन्नास.
पन्नास रुपये. काय वा वाटतं बा, दोन चार दिवसात वाढेल का काही? उद्या बिद्या काही?
उद्या नाही वाढत, दोन तीन दिवसात वाढत.
दोन तीन दिवसात. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं?
सत्तर, तीनशे सत्तर पंच्याहत्तर.
तीनशे. व्हरायटी कोणती आपली?
अरे मग हा होय, एकच वा एकच नांदूर.
दोन्ही पण ना? कुठला आहे माल? नांदूर. नांदूर मध्यमेश्वर.
मारवाय ना.
ठीक आहे, चालेल.
कुठला माल आहे काका?
जडी.
कुठं?
चांदवड.
किती आहे?
काय भाव मागितला आज?
बावन्न.
काय लावश?
काय लावून बोला?
लावा पाचशे काहीतरी लावा ना, तुमच्याच हातात आहे लावाय लावायचं तुमच्या हातातच आहे ना.
साडेतीनशे, साडेतीनशे.
एवढे पण कमी नका लावू.
मग बोला.
चारशे अकाउंट करा चला जा.
ते मार्केट गुवाहाटीचं आहे भाऊ.
या आता याला काय झालं? अरे त्यांचा
तुम्ही तर त्याला दाखवता, आता मी दाखवतो त्याला काय झालं. काय काय ते बोला.
सांगा तुम्ही.
जा तीनशे एकसष्ट रुपये जा.
तीनशे एकसष्ट मध्ये खाली होती.
मग
नाही होणार
या बरं, टिपका बी या बरं.
आता राहतोच पाऊसच इतका आहे, तिकडे काय करणार.
बोला काय काय ते बोला.
चारशे एकवीस करा.
सकाळ
मग
किती कुठं आहे भाऊ?
आठवा खोडा आहे.
आठवा. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
चालतील अजून तरी एखादा महिना चालेल.
मित्रांनो, साधारणतः मंडी चालू आहे जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकल आणि चारशे रुपयेपर्यंत गुवाहाटीचे माल खरेदी होत आहे मंडीमधून. तुम्ही बघू शकता सध्याची आवक आणि सध्या मालाला उठाव.
काका बोलो. अरे ले पलटी वाली बात करो काका, बस एक ही बात बताओ, दो पलटी करने का।
शेवट सांग काय भाव द्यायचे?
काय चालू आहे दादा मंडी काय आज?
मंडी आज चल रही है साढ़े तीन सौ चार सौ चल रही है.
काय मी आता आलो.
साडेतीनशे चारशे.
हाँ और बेटा ठीक है ना?
ठीक आहे ठीक. कुठला आहे माल? गुराळ्याचा
हाँ बोलो. ये लोकल है, ये लोकल है, ये साढ़े तीन सौ तीन सौ
लोकल आहे. काय भाव चालला? खाली होईल त्या भावात?
सबसे बीस दस बीस कम है.
हा ना, चलो. काय भाव दिला?
चारशे.
चारशे एक रुपये. लोकल ना?
हो लोकल.
कुठला आहे माल काका?
वडनेर.
वडनेर. काय भाव मागितले आज?
साडेतीनशे माहित ना?
दिलं नाही का मग?
नाही.
तीन वक्कल है, क्या भाव बोल रहा हो? बोलो क्या लगा दो.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
झालं पाहिजे साडेचारशे चार.
साडेचारशे चारशे झाले.
मी कुठं म्हणलं मोठा
नो वांदा पलटी गुजरात.
कुठला माल आहे काका?
पुरीचा पुरी पुरी
हां, काय भाव मागितले आज?
हा मागता ना आज अडीचशे रुपये.
मीडियम का? आणि हा मोठा
हा मागं माग मागतच नाही आज.
नाही मागितलं का? काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
ते तीनशे रुपये जायला पाहिजे, चारशे साडेचारशे जायला.
तू आहे, तू तू सांग त्याला.
ठीक ठीक.
नाही, आपण आपण व्हिडिओ काही बनवत नाही.
मित्रांनो, जवळपास कालच्या तुलनेत आज मार्केट जरासं डाऊन दिसतंय आपल्याला. वीस ते तीस रुपयाने आज डाऊन दिसतंय मार्केट. आणि आवक पण बघू शकता तुम्ही, जवळपास दोन लाईन आवक आणि आता ही तिसरी लाईन लागायला सुरुवात झाली. तीनशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकलची खरेदी चालू आहे आणि गुवाहाटीची खरेदी जी आहे ती जवळपास चारशे रुपयेपर्यंत देत आहे पावत्या. असं कालच्या तुलनेत आज जवळपास वीस ते तीस रुपयांनी डाऊन आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय मित्रांनो. सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला काय बाजारभाव चालू वीस किलोसाठी किंवा इतरही काय असेल ते असेल, परंतु मित्रांनो आम्हाला कळवा तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात सध्या टोमॅटोला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.